चला आज आपण बनवू तांदळाची भाकरी न फाटता बनवली आणि काही उकड न काढता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर आपण इथे तीन भाकरी बनवण्यासाठी पीठ घेतले. हे एक वाटी मोठी वाटी होती, एक वाटी भरून घेतले. तर त्याच्यात आता आपण साधं नॉर्मल घरातलं आपलं टेम्परेचरचं पाणी घेतलं, रूम टेम्परेचरचं, आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण फक्त असं व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं आहे. तर तो उकड नाही काढली आणि नाही गरम पाणी वापरले तरीही एकदम भाकर बघा अजिबात फाटत नाही. आणि मी घरात दळून आणलेलंच आहे आपलं तांदळाचं पीठ. तर छान आपण असं पहिलं याला मळून घेऊ. किंचित असं मीठ टाकायचं याच्यामध्ये, मग चव लागते छान. मी किंचित टाकलं, जास्त नाही टाकलं मीठ. थोडंसं असं पीठ व्यवस्थित सैलसर मळायचं आहे. थोडं आपण भाकरीला मळतो असंच मळायचं आहे. थोडंसं याला एक दोन मिनटं एक्स्ट्रा मळायचं, म्हणजे जेवढं तुम्ही जास्त मळताना तेवढं तुमची भाकर छानपैकी होती. पीठ एकदम चिकनाचं झालं ना तर मग भाकर अजिबात फाटत नाही. उकड काढायची अजिबात गरज नाही ना गरम पाणी वापरायची. दोन तीन मिनटं आपण छान मळून घेतले. आता हे तीन भाकरी करायच्यात आपल्याला याच्यामध्ये. तर आपण पहिल्या भाकरीचं असं उंडा घेऊया, बाकीचं पीठ आपण साईडला ठेवूया. हे पहा मस्त असं आपलं. आता खाली आपण सुक्कं पीठ टाकूया आणि अशी एकसारखी करून घ्यायची हाताने आपल्याला. आता आपण हलक्या हाताने पहिले असं एक हात साईडने लावायचा आहे आणि अशी थापून घ्यायची. तरी भाकरी तुमची बघा अजिबात चिरणार नाही. थोडी मोठी झाली की आपण दोन्ही हाताने थापून घेऊया. हे बघ, आता अशी दोन्ही हाताने आपल्याला थापून घ्यायची भाकरी. असं किनाऱ्याला पण थापायचं व्यवस्थित आणि एकदम पातळ अशी आपली भाकरी थापून झाली. हे अजिबात चिरली पण नाही कुठं आपली भाकरी आणि झटपट अशी आपली भाकरी थापून झाली बघा. चला आता आपण इकडे तवा गरम करून घेतलाय. तवा गरम झाला आपला, आता आपण याच्यावर भाकरी टाकूया. व्यवस्थित तवा गरम करायचा आहे. आता याला आपण पाणी लावून घेऊया. पलटी करायचं, पाणी लावलं की लगेच पलटी करूया. हे पहा छान अशी आपली भाकरी शेकली एका साईडनी. ह्या साईडनी पण आपल्याला एक दोन मिनटं शेकून घ्यायची. एक दोन मिनटं शेकल्यानंतर आपण आता घेऊ पलटी करून. गॅसची फ्लेम फास्ट केली मी आता. आता छान भाकरी आपली या साईडने पण शेकून घ्यायची. असं उलथानीनी आता तुम्ही कपड्यानी पण दाबू शकता. बघा मस्त आपली भाकर फुगायला लागली.
आणि कुठेही आपली भाकर चिरली नाही, काय नाही, एकदम मऊ लुसलुशीत पण होती आपली भाकर अशा पद्धतीने. सगळ्या साईडने आपण व्यवस्थित शेकून घेऊया. मस्त अशी तयार झाली आपली तांदळाची भाकरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.